नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी नवीन टनल रोड वर्किंग प्रोग्रेस रस्त्याच्या कामावरती. आपण पाहू शकताय, एक मोठं व्हेकल या ठिकाणी स्टे केलेलं आहे. ना सेफ्टी, ना सिक्युरिटी, ना एस्कॉर्ट. वाहतुकीचे नियम का पाळले जात नाहीत? अशा कंपन्यांवरती देखील कारवाई होणं गरजेचे आहे की गाडीच्या बाहेर 5-5 फूट माल पाठवतात. इतर लोकांना किती याचा त्रास होत आहे.
किधर है ट्रक तुम्हारा? गाड़ी लेके आने का नहीं रास्ते में, कितना जाम होगा उधर? हाँ? नहीं लेके आने का इधर। कितना लोगों को तकलीफ हो रहा है, देखते हैं। जाओ, जाओ, जाओ। ड्राइवर किधर है?
त्याला वाट बघाय पाठवलं नाही, वर जागा दाबून लावायला.
एक लाईन करायचं.
पीछे हो जा, थोड़ा थोड़ा पीछे रह.